आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास. विधानसभेचे अधिवेशन संपण्यापूर्वी मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी पेडणे टॅक्सी चालकांच्या मागण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा आम्ही जीएमआरच्या बेकायदेशीर कारवाया जनतेसमोर उघडकीस आणू, तसंच या विरोधात व्यापक आंदोलन करून रास्ता रोको करण्याचा इशारा पेडणे तालुका टॅक्सी व्यवसाय बचाव मंचनं दिला.
बरं आसा. आज जो ट्रान्सपोर्ट मिनिस्टर आसा तेणी एसेंब्लीन जे कितें केलां, तेणी पेडणेकारांचे टॅक्सी चलतात की ना, तांकां ब्लू कॅब जो दिला ते सॅटिस्फाय आसा की ना, तांकां ट्रिपी कितले जाता दिसाक, हेचेर तेणी विचार केलो, हेचेर तेणी सर्वे करूची गरज आसा पयलीं. तो जर म्हणटा ना गोवा मायल्सान इतलो रेवेन्यू दिला तितलो रेवेन्यू दिला, आं तसोच बाकीच्यांनी दिवचो, तेणी पयलीं सर्वे करपाचो. ही जी पेडणेकारांची टॅक्सी जी आसा हेंचो इन्कम काय जाता, तो इन्कम तेंचो कितलो जाता आनी ते जीएसटी किंवा टॅक्स खंयचो भरतलो हेचेर पयलीं तेणी अभ्यास करूंक जावो. आपणाक कितें जाता तें कितें कितें उलोवंक जायना तेणी एसेंब्लीन. आज हो आमचेर पेडणेकारांचेर अन्याय आसा, आमी न्याय मागतो. जेन्ना जागा एक्वायर करची आसली तेव्हा हे जे सिनियर आसले स्वर्गीय मनोहरभाई पर्रीकर, पार्सेकर सर, राजन आर्लेकर सर, हे सगळे सिनियर प्रत्येक व्यासपीठार प्रत्येक मिटिंगेक तेंच्यांनी सांगलेले तुमची जागा दियात स्थानिकांची, पेडणेकारांची, आनी आमी तेंच्या वांगडा स्वता तेंच्या बरोबर डाव्या उजव्यान आसले कार्यकर्ते ह्या नात्यान. तर आज अशी परिस्थिती आसा, तेंच्यांनी आमकां सांगला तुमची जागा दिया, तुमकां मोबदलो सगळो मेळटलो, तुमकां एअरपोर्टार नोकरे मेळटले, तुमचे टॅक्सी पयलीं लागतले, तुमकां प्रिफरन्स आसतलो. आज पेडणेकारांक आमकां स्थानिकांक काय तेचो फायदो आसा काय ही सरकारान पयलीं चवकशी करपाची. तशेंच आमी दिले प्रायोरिटी दिले तेंच्यांनी तुमकां प्रायोरिटी म्हणून आमी दिले, तर आज प्रत्येक टॅक्सीकार आहा तो अक्षरशः रडटा. कोणी बायलेंचे घाण वस्तू दवरून रीण काडून पावण्या सोयऱ्या कडले पयशे लागीं करून डावन पेमेंट भरलो, तर आज तो अक्षरशः रडटा. मी मी एक ब्लू कॅब टॅक्सी होल्डर आसा, मी म्हाजी सत्य परिस्थिती सांगता. म्हाका एक मांद्र्या भाडा मेळ्ळो अकराशे रुपये, कारण हो गोवा मायल्स आहा तेंच्यांनी एकदम रेट थंय कमी लायिल्लो आसा, तेका लागून ब्लू कॅपाचे ते ना तर भाडी मेळना, वाणपाण करून मागीर ते अकराशांक ठरयले. तर आज ते भाडे म्हाका पेट्रोलाक साडे चारशे रुपये अर्टिगा गाडी म्हाजी, ड्रायव्हर जरी स्वता चलयली तरी ड्रायव्हराक त्या पोट आसा साडे चारशे आनी ड्रायव्हराचे पांचशे रुपया काडा, किती जाले कितले जाले साडे णवशे रुपये. अर्टिगा ती तेका इन्स्टॉलमेंट आहा अठरा हजार म्हणजे दिसाक सशे रुपये, साडे चारशे पांचशे आनी सशे कितले जाले. त्या नंतर तेका इन्शुरन्स आसा, इन्शुरन्स सादारण ब्याण्णव रुपये पडटात पर डे तेचो इन्शुरन्स एड करा तेच्यात, मेंटेनन्स आहा, ऑयल पाणी आसा, परत ते अकराशे रुपयान थंयसर जीएमआर आमचो टोल म्हणून दोनशे एक रुपये घेता, प्लस जीएसटी घेता.
विचार करा सरकारान हेचेर विचार करपाचो. ते जो ब्लू कॅब म्हणून जो दिलो तेंची काय परिस्थिती जाली आसा, काय हालत आसा, कशे रडटात ते पयलीं सर्वे करपाचे.
मागीर आमचे पालकमंत्री पेडण्याचे पालकमंत्री म्हणून सीएमान जबाबदारी घेतलेली आहा तेन्ना सीएमान हेचेर लक्ष दिवपाचो. आमचो जो ट्रान्सपोर्ट मिनिस्टर आसा तांणी थोड्यो गोश्टी समजून घेवपाची गरज आसा. आयज गोवा मायल्साची जी इतली अपुरबाय चल्ल्या तेच्या फाटलें कारणां हांव तर कांय सांगूंक शकना कित्याक चल्ल्या. मोटर व्हेकल एक्टा प्रमाणे गोवा मायल्साक कावंटर खंयच्या एक्टा प्रमाणे दिला आनी कसो दिला तो आमचो जो ट्रान्सपोर्ट मिनिस्टर आसा तांणी लोकांक सांगची गरज आसा. गोवा मायल्साक तांच्यांनी खंय तरी ऑफीस घेवन तांचे खंय तरी गाडये स्टेशन करून तांच्यांनी ऑनलायन बुकींग करून कलेक्ट करपाक जाता, एअरपोर्ट वयल्यान ड्रॉप करपाक जाता, हॉटेल बाकी कडल्यान हें करपाक जाता. पण आयच्या परिस्थितीन गोवा मायल्स फक्त खंय कॉन्सन्ट्रेट करता? एअरपोर्ट आनी कोस्टल एरिया. हांव मिनिस्टराक सांगूंक सोदता, जर तुमकां इतले गोवा मायल्साचें हें आसा न्ही, सांखळे सत्तरी बी धाडा न्ही गाडये, पळोवया कितले गाडये चलता ते. आनी दुसरें ट्रान्सपोर्ट मिनिस्टर म्हणटा की टॅक्सी वेवसायीक जे आसा तेंच्या कडल्यान कांय गव्हर्मेंटाक रेवन्यू मेळना. आयज आमी एअरपोर्टाचेर जी एस टी फारीक करता, ती कोणाक वता? ती सरकाराक वतना. आमचो मिटर आसा, मिटराक अकरा हजार रुपया फारीक करता आमी, प्लस तेचेर जी एस टी आसा, ते पयशे कोणाक वता? स्पीड गव्हर्नन्स बसयता, ते पयशे कोणाक वता? आर टी ओचो जो रोड टॅक्स आसा टॅक्सीवालो तो भरता, रिन्युअल फी भरता परमिटाची, ते पयशे कोणाक वता? टॅक्सीवाल्याचो जर रेवन्यू मेळना जाल्यार मिनिस्टर हेचें मातशें कॅल्क्युलेशन करचें आनी मातशें आतां असेंब्ली चालू आहा, असेंब्लीन आमचे जे बाकीचे आमदार आहा तांकां सांगचें की बाबा ह्या टॅक्सीच्या माध्यमांतल्यान ट्युरिस्ट टॅक्सी जे ऑल ओवर गोवा आसा तांच्या कडल्यान कितलो रेवन्यू येता, फक्त गोवा मायल्साचेर कित्याक सांगता तो इतलो रेवन्यू येता म्हणून. सो हाचेरय आमच्या ट्रान्सपोर्ट मिनिस्टरान स्पेसिफाय करपाची गरज आसा. सो हे सगळे विशय जर घेतलेले आसा आमचे जे आतां आमच्या कडेन ट्युरिस्ट टॅक्सी आतां कावंटराचेर आमच्या ब्लू कॅबार जस्ट वन सिक्स्टी एट गाडयो चलता. बाकीच्या पेडणेकारांनी जे ट्युरिस्ट टॅक्सी आसा तांच्यांनी कितें करपाचें, तांच्यांनी गाडयो खंय चलोवपाचें? सो हे प्रश्न आजुनूय प्रलंबीत आसा, आजुनूय पेंडींग आसा.
पेडणेच्या आमदाराक टॅक्सी विशयी एक विशय एसेंब्लीन मांडचो पडटा. ही पेडणेच्या आमदाराची परिस्थिती ह्या सरकारान, ज्या सरकारांतलो तो आमदार आसा, ती मुख्यमंत्र्यान तेचेर हाडलेली आसा. हांव मुख्यमंत्र्याक ह्या पत्रकार परिशदेच्या माध्यमांतल्यान परतून एक फावट विनंती करता की जो कितें विशय टॅक्सी वेवसायिकांचो आसा तो तेणी सेटल डावन करपाचो. आनी पेडण्याच्या लोकांकय हांव सांगूंक शकता की हेंच्यांनी कशी फसवणूक केली. इन शॉर्ट, हे ब्लू टॅक्सी कॅब जी आसा पळय तेंची, तेंच्या कडल्यान ते पर डे म्हणटात तशे round about approximately twenty thousand rupees तांकां थंयसर डेपॉजीट करचे पडटा जीएमआराक. म्हणजे सरासरी म्हणटा ते एकशे सोळा गाडयांचे ते दोनशी प्लस जीएसटी हे पर डे ते फारीक करतात. म्हणजे जर आमी कावंट केले जाल्यार पर मंथ जीएमआराक ब्लू टॅक्सी कॅपाच्या माध्यमांतल्यान अप्रॉक्सिमेटली सिक्स लॅक्स रुपीज हे जीएमआराक वता. आनी तो जर इयरली जर आमी जर कावंट केलो जाल्यार अप्रॉक्सिमेटली सेव्हन्टी लॅक्स रुपीज हे जीएमआराक हे आमचे पेडणेकार जे ह्या भुमीन जन्मान दिले, ज्या पेडणेकारांनी एअरपोर्टा खातीर जमीन दिली, जेचो मोबदलो अजुनय म्हणजे क्लियर कट सरकाराचेर हो जाहीरपणान आरोप आसा. तेच्या खातीर ह्या मुख्यमंत्र्यान सिंगल विंडो सिस्टम केल्लेली ना की तेचो क्लियरन्स करपाचो पेमेंटाचो. पण त्या लोकां कडल्यान आयज त्या स्थानिका कडल्यान हे जीएमआर इनडायरेक्टली म्हणटात तशे sixty lakh seventy lakhs rupees स्वता इयरली घेता. आनी प्रायवेट जर कोणें जर कावंटर जर घेता जाल्यार ताका ट्वेंटी एट टू थर्टी लॅक्साचे सेक्युरिटी सेक्युरिटी डिपॉझीट दिवन कोणी कावंटर घेवपाचे. थंय ताज्याचो कावंटर आसा आनी कोणाचे कावंटर आसा. म्हजो आमचो म्हजो वैयक्तीक रित्या ह्या मनशाचो जर आमचे पेडणेकार भाव गोवा मायल्साच्या माध्यमांतल्यान जर वेवसाय करतात, आमचो आक्षेप ना, पण ते लिगली करपाचे. जे कितें सगळें आतां आमचे देशाचे पंतप्रधान म्हणटा की कॉमन कॅडर हाडटा ते युनिफॉर्म सिव्हील कोड, सगळ्यांक समान नागरीक कायदो हाडटात, जाल्यार आमच्या पेडणेकारांक हो कसलो कायदो? आयज एका कावंटराचेर एक कायदो दोतोर प्रमोद सावंतान दवरलेलो आसा, दुसऱ्या कावंटराचेर दुसरो कायदो, तिसऱ्या एक कावंटर प्रायवेट कावंटर घेता तो तीस एक लाख रुपया सेक्युरिटी डिपॉझीट घेता आनी कावंटर चलयता. हे जे आमचे पेडणेकार स्थानीक भाव आहा ते ह्या सरकाराक, ह्या जीएमआर कंपनीक जो जांवय तेंचो खरो म्हटल्यार आमीच तेका जांवय केला आनी तेका चाळीस वर्सां खातीर हो लीज डीड सायन केला. लीज डीड सायन केला, हो भाड्याक दिला, पण सरकार कितें विचारला? सरकार म्हणटा की तेका आमी तो विकलो अशेंच सरकार गृहीत करता आनी तोय तशेंच समजता की एअरपोर्ट आपण परमनंटली घेतलेलो आहा म्हणून. हे अत्यंत चुकीचें आसा.